इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करा तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने भारतीय जनता पार्टी कणकवली तालुका आणि विधानसभा मतदारसंघात मंडळ अध्यक्ष निवड करण्यात आल्या आहेत कणकवली तालुक्यात नूतन मंडळ अध्यक्ष दिलीप तळेकर आणि मिलिंद मिस्त्री यांची निवड झाली आहे आता आपली भाजपा जिल्हा चिटणीस पदी नियुक्ती झाली आहे पुढील काळात पक्ष संघटनेसाठी जोमाने काम करणार आहे गेल्या चार वर्षात तालुका अध्यक्ष म्हणून यशस्वी कामगिरी आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली केली असल्याची माहिती भाजप नवनिर्वाचित चिटणीस संतोष कांदळे यांनी दिली संतोष कांदळे काय म्हणाले ते पाहूया नमस्कार कणकवली तालुक्यामध्ये आणि कणकवली विधानसभेमध्ये काल जे मंडल अध्यक्षांचे बदल झाले त्यामध्ये जे नवनिर्वाचित सर्व मंडल अध्यक्ष आमच्या कणकवली तालुक्याचे मिलिंद मेस्त्री असतील दिलीप तळेकर असतील वैभवणीचे सुधीर नकाशे असतील देवगडमध्ये पंड्या नारकर असतील राजू शेट्टे असतील या सर्वांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो कणकवली तालुक्यामध्ये गेली चार वर्षामध्ये मला जी जबाबदारी दिलेली होती भारतीय जनता पार्टीने आणि आमचे लोकप्रिय आमदार राणे राणेसाहेब याने ती जबाबदारी पूर्ण करताना तीन वर्ष का हा आमचा पक्षाच्या घटनेनुसार कार्यकाल असतो आम्हाला बोनस स्वरूपामध्ये एक साधारण एक चौदा महिने एक्स्ट्रा मिळाले कारण निवडणुका होत्या त्यामुळे एक्स्ट्रा मिळाले त्या, त्या कारकिर्दीमध्ये आम्ही का करते पूर्ना पूर्ना है। है। काम करत असताना ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये अतिशय दर्जेदार यश कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळवण्याची जबाबदारी आम्ही पूर्णपणे पूर्ण केलेली आहे त्यानंतर तुमचंही सहकार्य अतिशय मोलाचं लाभलेलं आहे आमचे मार्गदर्शक आदरणीय राणेसाहेब असतील चव्हाणसाहेब असतील ज्यांच्या मार्गदर्शकाने आम्ही काम करत होतो ते जिल्ह्याचे दोन्ही जिल्हाध्यक्ष मी भाग्यवान असं म्हणेन की दोन जिल्हाध्यक्षांच्या हाताखाली का आम्हाला काम करायला मिळालं एक तेली साहेब दुसरे सावंत साहेब त्याचप्रमाणे नेहमीच वेळेवर चांगलं मार्गदर्शन करणारे आमचे आमदार नितेशजी राणेसाहेब यांचंही वेळोवेळी योग्य मार्गदर्शन त्यामुळे आम्ही यशस्वी झालो असं मला वाटतं कार्यकर्त्यांनी चांगलं काम करून आमच्या पदाचा सन्मान वाढवण्याचा काम हा कार्यकर्त्यांनी केलेला आहे मग त्यातील तालुका कार्यकारिणीचे सर्व आमचे पदाधिकारी असतील माझे सरचिटणीस असतील जे तालुका कार्यकारिणी सदस्य असतील शक्ती केंद्र प्रमुख असतील भूत अध्यक्ष असतील या सर्वांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळेच माझी कारकीर्द यशस्वी झाली असं मला वाटतं काल अशी संभ्रम अवस्था झाली की पाच आमच्या विधानसभेमध्ये मंडल अध्यक्ष आहेत त्यामध्ये मिलिंद मिस्त्री यांची फेरनिवड करण्यात आली मिलिंद मिस्त्री यांची फेरनिवड करण्यात आली कारण त्यांना लेट एक दीड वर्षापूर्वी त्यांना त्याच्यामध्ये साहेबांनी नियुक्ती करतात आमचे जे राजन चिक्केसाहेब यांना राजीनामा दिला होता त्यानंतर त्यांची नेमणूक झाली होती त्यामुळे असा तालुक्यामध्ये संभ्रम की मेस्त्री यांना ठेवलं कांड यांना काढलं का तर माझा कार्यकालच पूर्ण झाला होता त्याच्यामुळे कोणताही संभ्रम अवस्थेची कोणतीही यामध्ये शंका नाही त्यामुळे या ठिकाणी विलू मिस्त्री यांचा कार्यकालातून शिल्लक आहे त्यामुळे त्यांना पदोन्नती दिली आहे पक्षाच्या घटनेनुसार आमच्या कार्यकालाची मर्यादा ही तीन, तीन त्या आ, वर्षे असते तीन वर्षानंतर एक तर बदल होतात किंवा पदोन्नती देतात किंवा त्याला बढती देतात आणि अशा वेळी आम्हाला एक सवा वर्ष वाढून मिळालं कारण निवडणुका होत्या लोकसभेमध्ये अतिशय दर्जेदार काम आम्ही आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्याच जोमाने आम्ही काम करू त्याचप्रमाणे माझी नियुक्ती आदरणीय जिल्हाध्यक्ष यांनी जिल्ह्याचे चिटणीस म्हणून केलेली आहे त्याबद्दल मी जिल्हाध्यक्ष आदरणीय आमदार त्यानंतर राणेसाहेब असतील चव्हाण साहेब असतील साह यांची मी पुन्हा आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे घटनेने मान्य केलेलं असं माझ्याकडे असं एक वेगळं पद आहे राजश्री छत्रपती शाहू महाराज कलाकार मानधन समिती सिंधुदुर्ग याचे मी अध्यक्ष म्हणून गेल्या वर्षभरामध्ये नेमणूक झालेली आहे आणि आम्ही दोनशे कलाकारांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे आमची समिती आहे सात जणांची त्यामध्ये अध्यक्ष म्हणून माझी त्यांनी नेमणूक केलेली आहे त्यामुळे आम्ही दोनशे कलाकारांना मान सन्मान दिला आहे मागच्या वेळी आम्ही शंभर कलाकारांचा त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन वाटप केलेलं आहे तसंच आता पण जे शंभर कलाकार नवीन ज्यांना आम्ही मंजुरी दिली आहे त्यांचंही वाटप ह्या आठ ते दहा दिवसामध्ये तालुकावाईज जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सानिध्यातून त्यांच्या त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांची जी सन्मानपत्र असतील जी मान्यता पत्र असेल त्याचं वाटप आम्ही येत्या काही वर्ष काळा आपल्या काही महिन्यामध्ये दिवसामध्ये करणार आहोत त्याचप्रमाणे सर्वच कार्यकर्त्यांचे मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आभार मानलेत पण तुमच्या वतीने आभार मानावे यासाठी मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्र करून आज जे माझे पदाधिकारी असतील जे तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते असतील भारतीय जनता पार्टीचे शक्ती केंद्र प्रमुख असतील बुथ अध्यक्ष असतील या सर्वांचे पुनश्च एकदा तुमच्या माध्यमातून मला चांगले सहकार्य केल्याबद्दल त्यांचे व्यक्त करतो धन्यवाद निसर्गरम्य समुद्र वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला